Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
रेवणगावात भावाकडूनच बहिणीला मारहाण, मारहाणीमुळेच मुलीचा मृत्यू झाल्याचा कुटुंबाचा आरोप. आई बहिणीसह गावकरी पोलिसांच्या दारात. विटा पोलिसात संबंधिताविरुद्ध तक्रार दाखल.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
माझं नाव नर्मदा निवृत्ती बेले, गाव रेवणगाव. तुषार निवृत्ती बेले त्यानं माझ्या मुलीला मारलेला आहे. आज 4 दिवस झालं. त्याच्यापासून आम्हाला लय धोका आहे. सगळ्या गावातल्या लोकांना पण धोका आहे. त्याची हत्यारं ही सगळी घरात आहे ती. आम्हाला न्याय मिळवून द्या.
माझं नाव दिव्या निवृत्ती बेले. माझ्या बहिणीला माझ्या भावानं मारलेलं आहे. इतकं मारलेलं आहे की रक्ता रक्तानं ती भरून पूर्ण तिचा मृत्यू झालेला आहे. आता ती काय, आम्हाला तिच्याविषयी न्याय पाहिजे.
जे रेवण गावात जो प्रकार घडला आहे हा निंदनीय प्रकार आहे, कारण त्या भावानं, सोतर भावानं त्या मुलीला बेदम मारहाण केलेली आहे आणि तिला जखमाही शरीराला भरपूर झालेल्या आहे त्या, आणि त्या अवस्थेत ती बेधारलेल्या अवस्थेत ती बोरगावला गेली आणि बोरगावमध्ये गेल्यानंतर 10 मिनिटात वारली. पण तिनं 20 प्रशासन केलंय असं शासन सरकारी दवाखान्याचं मत आहे. पण ज्या वेळेला तो जो भाग येतो तो तासगाव हद्दीमध्ये येतो. मग तासगाव हद्दीत आल्यामुळं तिने पोस्टमार्टम केले आणि दवाखान्याला ॲडमिट करताना त्या भावानं काय सांगितलं की पडलेले आहे, म्हणजे सांगायला पण तोच आहे, ॲडमिट करायला पण तोच आहे. आणि तेच तिने दवाखान्यानं धरून पोलीस स्टेशनला मुद्दा उचललेला आहे. तर त्या मुलीचा झालेला आहे घात.
आणि हा विषय येतोय तासगाव पोलीस स्टेशनला. जर पोस्टमार्टम करत असताना तिच्या जर शरीराला जखमा आहे त्या, मग याचा पोलीस स्टेशनने शोध घेतला पाहिजे, तासगाव पोलीस स्टेशनने शोध घेतला पाहिजे. आणि हे पूर्ण गाव बेधारलेल्या अवस्थेत आहे आणि त्याचा बंदोबस्त हा विटा पोलीस स्टेशन सुद्धा केला पाहिजे. त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर असा मोका ठेवला तर उद्या एखाद्याचा दुसरा जीव घेतला जाईल. त्याचा जीव घेतल्यानंतर पुन्हा ही शासन जबाबदार आहे का, पोलीस स्टेशन जबाबदार आहे का, सरकार शासन जबाबदार आहे? याची दखल तात्काळ पोलीस स्टेशन पण घ्यावी. आणि तो यापूर्वी तो फरार पण होता. मग फरारी जर असा गुन्हेगार असेल आणि त्याच्या घरात आत्ता ऑलरेडी हत्यार आहे ती, मग त्या हत्यार पोलीस स्टेशन जप्त करायला पाहिजे ती, आणि जप्त करून त्याच्यावर तोही गुन्हा दाखल केला पाहिजे आणि या लोकांचा न्याय मिळाला पाहिजे. आणि माझं एक तासगाव पोलीस स्टेशनला सांगणं आहे की तात्काळ याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि विटा ज्यावेळा ती मुलगी मयत झाली तर विटा ग्रामीणला रविवारी बॉडी आणली होती. त्या विटा ग्रामीणच्या अधिकाऱ्यांनी तिला तिथनं पुन्हा तासगाव ग्रामीणला पाठवलेलं आहे. म्हणजे कायद्याच्या चौकटीत बसतंय का? त्या प्रेताची हेटाळणी का केली, त्या प्रेताचा अपमान का केला, याचाही सखोल तपास झाला पाहिजे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.